सामाजिकता म्हणजे समाजात सामंजस्याने, सौहार्दाने वागण्याची वृत्ती. ती माणसात माणुसकी जपते. सामाजिक विद्यार्थी सहकार्य, आदर व सुसंवाद राखतो. ती एकत्र राहून शिकण्याची क्षमता देते. सामाजिकता म्हणजे जबाबदारीची जाणीव. ती इतरांना समजून घेण्याची आणि मदत करण्याची प्रेरणा देते. सामाजिक व्यक्ती नेहमी सकारात्मक संबंध निर्माण करते. ही वृत्ती मैत्री, सहवेदना व सहिष्णुता वाढवते. सामाजिकता विद्यार्थ्यांमध्ये नेतृत्व व संघभावना निर्माण करते. ती समाजात ऐक्य, प्रेम व बंधुभाव वाढवते. विविध उपक्रम, गटकार्यांमधून सामाजिकता शिकवता येते. ती मतभेद समजून घेण्याचे सामर्थ्य देते. सामाजिकतेतून परस्पर आदर आणि मदतीची भावना निर्माण होते. ही एक सर्वसमावेशक आणि सशक्त मूल्य आहे. म्हणून सामाजिकता हे सुसंस्कृत समाजाचे मूळ आहे.